गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक ब्याण्णव सुटला आणि ब्याण्णव मध्ये लढत चालू आली. कोण होतो ब्याण्णव चा विजेता बैलगाडी मालक? कारण ही शर्यत आहे आणि शर्यत जिंकण्यासाठी सगळे आलेत, परंतु शर्यतीत हा आणि जीत अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तट्टीची लढत झाली. इकडे दोनला होते कोराळकर आणि चार होते भिवंडीकर. निकाल गेला थोडा हंपाय कॅमेऱ्याकडं. वळवा त्र्याण्णव वळवा. ए कुल्फी, घरच्यांचा फायदा करू नका, आपल्याकडे सुद्धा थोडस बघा. वळा एक्क्याण्णव वळा. गाडी क्रमांक ब्याण्णव चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पहलवान संतोष धोंडल बादशाह ग्रुप एलकुंदे.